अंतःकरणापासून कौतुक करावं अशी गोष्ट. स्त्रियांच्या जगावेगळ्या दुःखांवरचं आणि समस्यांवरचं लेखन वाचून बऱ्याच वेळा मला काहींनी सांगितलं की कधी काही सकारात्मकही लिहा, तेवढीच उभारी येते. तर अशाच एका महिलेची ही गोष्ट जिच्या बहुआयामी व्यक्तिमत्वाची आणि संघर्षाची तारीफ करावी तितकी कमी आहे. पद्मजा अमोल पाटील यांचे नाव. यांचा आताचा व्यवसायच मुळात असा आहे की ज्यात पुरुषांची मक्तेदारी आहे. समाजात अजूनही असे काही व्यवसाय आहेत की ज्यात केवळ पुरुषांची मक्तेदारी आहे, त्यापैकीच एक म्हणजे कार वॉशिंग. तुम्ही म्हणाल यात काय मोठंपण? बरोबर आहे तुमचं. एखादा हटके मार्ग निवडताना आणखी बरंच काही आगळं वेगळं केल्यावर मात्र तीच गोष्ट असामान्य होऊन जाते. इचलकरंजी येथील माहेर असलेल्या पद्मजा यांचा विवाह खानदेशातील जळगाव जिल्ह्यातील पारोळा तालुक्यातील बहादरपूर येथील राहणारे अमोल पाटील यांच्याशी झाला. अमोल पाटील यांचे अधिकराव पाटील यांचा ट्रान्सपोर्टचा व्यवसाय आहे. ते कर्नाटकातील हुबळीमधील धारवाड येथे स्थायिक झाले आहेत. पद्मजा या विवाहानंतर सासरी धारवाड आल्यानंतर त्यांना कानडी भाषा येत नव्हती. मात्र पाटील हे कर्नाटकात राहत असले तर या कुटुंबात मराठीसह अहिराणीही बोलली जायची. पद्मजा यांनी हळूहळू कानडी भाषा आत्मसात केली. त्यापुढचा टप्पा म्हणजे घरी रिकामे न बसता व संसाराला हातभार लावावा, हा विचार पद्मजा यांना यांच्या मनात आला. त्यांनी स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा निर्धार केला. त्यासाठी आधी अनुभव मिळवावा लागला. पती ज्या क्षेत्रात होते त्याच्याशी संलग्न क्षेत्र त्यांनी निवडलं. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये त्या एका कार शोरूममध्ये कोवर्कर म्हणून कामावर रुजू झाल्या. तिथला संमिश्र अनुभव गाठीस घेऊन त्यांनी आणखी दोन शोरूममध्ये काम केलं. या क्षेत्रातील कामाची आणि अडचणींची पुरेशी माहिती झाल्यानंतर त्यांनी स्वतःचा व्यवसाय करायचे ठरवले. त्यांच्या कुटुंबियांनी आधी त्यांना यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला. हा रस्त्याच्या कडेचा व्यवसाय आहे, याचा संबंध वाहन क्षेत्रातील भल्याबुऱ्या लोकांशी खास करून पुरुषांशी येतो, शिवाय या क्षेत्रात कुणीच महिला नाहीत या बाबी त्यांनी पद्मजांच्या निदर्शनास आणल्या. पण त्या मागे हटल्या नाहीत. व्यवसाय सुरू करण्यासाठी भांडवल नव्हते. त्यांची जुनी छोटी कार विकून त्यांनी पैसे उभे केले. धारवाडमध्येच नव्हे तर कर्नाटकमध्ये कुठल्या महिलेने असे धाडस केले नव्हते. दोन हजार अकरा मध्ये त्यांनी सुरू केलेल्या साई ऑटो लीड्स या कार वॉशिंग सर्व्हिसिंग सेंटरला लोकांनी फारसे गांभीर्याने घेतले नाही. मात्र पद्मजांनी पुढची कमाल केली. त्यांनी त्यांच्या सेंटरमध्ये फक्त महिला कर्मचाऱ्यांनाच स्थान दिले. पहिल्या काही दिवसात पुरुष कर्मचाऱ्यांचा वर्चस्ववादी आणि अडवणूक करण्याकडे कल असणारा स्वभाव त्यांच्या ध्यानात आल्यावर त्यांनी हा निर्णय घेतला. त्यानंतर आजतागायत त्यांनी पुरुषांना कामावर ठेवलेलं नाही. इतकेच नव्हे तर पद्मजा आपला व्यवसाय सांभाळून विधवा, परित्यक्त्या आणि घटस्फोटित महिलांच्या स्वावलंबनासाठी काम करतात. आता काही शोरूमशी त्यांनी करार करून व्यवसायवृद्धी केली आहे. पद्मजा यांच्या या व्यवसायाची मासिक उलाढाल ही अडीच लाख रुपये आहे. आता पद्मजा यांचे महिला स्वावलंबीकरण या क्षेत्रात मोठे नाव आहे. भारत सरकारच्या कर्नाटक नाबार्डकडून त्यांना यासाठी विशेष सन्मानपत्र मिळाले आहे. तसेच लॉयन्स क्लब, रोटरी क्लब धारवाडतर्फे तसेच त्यांचे माहेर असलेल्या इचलकरंजी येथे गौरविण्यात आले आहे. धारवाडच्या अंतःकरण फाउंडेशनकडूनही त्यांना गौरवले गेले. याही पुढची कमाल पद्मजा यांनी केली, त्याचेही कौतुक करावे तितके कमी आहे.
ही सर्व स्त्रियांना वर्ज्य मानली जाणारी कामे करत असताना, स्त्रियांना मदत करत असताना त्यांनी आपलं शिक्षण पुन्हा सुरू केलं. या दरम्यान त्यांनी आपल्या मनातलं आकाश कागदावर उतरवलं. कविता, लेख, कथा या साहित्यप्रकारात त्यांनी लेखन केलंय. सांगली जिल्ह्यातील आष्टा येथील पश्चिम महाराष्ट्र साहित्य कला मंचने त्यांचा याकरिता गौरव केला आहे. आता त्यांचा मोठा सन्मान त्यांच्या माहेरगावी म्हणजे इचलकरंजी येथे होणार आहे. येत्या आठ जुलैला राज्यस्तरीय छत्रपती शाहू महाराज वसुंधरा महिला उद्योजिका या पुरस्काराने त्यांना सन्मानित केलं जाणार आहे. एक स्त्री आपल्याला न येणाऱ्या, न समजणाऱ्या भाषेच्या प्रांतात जाते. तिथे स्वावलंबनाची वाट चोखाळताना स्त्रियांकरिता वर्जित समजल्या गेलेल्या व्यवसायात पाय रोवते, यशस्वी होऊन दाखवते, आपल्याबरोबर अन्य महिलांना स्वतःच्या पायावर उभं करते, महिलांचे प्रश्न सोडवू लागते, स्वतःचे शिक्षण पुरे करते, कुटुंबाला आर्थिक आधार देतानाच एक संवेदनशील मनाची लेखिकाही होते. हे सगळं अफाट आहे. आजच्या घडीला अनेक संकटापायी हातपाय गाळून बसलेल्या आणि अमुक एक काम मला जमणार नाही असा सिंड्रोम असलेल्या लाखो स्त्रियांसाठी पद्मजा ह्या आदर्श ठराव्यात. अर्थात या यशासाठी त्यांनी पुरजोर संघर्ष आणि अथक मेहनत केली आहे, ज्याला तोड नाही. पद्मजांपासून प्रेरणा घेऊन अनेकींनी स्वावलंबनाचे नवनवे मार्ग धुंडाळावेत हाच या पोस्टचा हेतू. स्त्रीने आपल्यात लपलेल्या कर्तबगारीचा आणि ताकदीचा नेमका अंदाज घेतला तर ती काहीही साध्य करू शकते, हा आजवरचा इतिहास आहे. पद्मजांनी तो ठळकपणे अधोरेखित करून दाखवला आहे. इचलकरंजीच्या या सुकन्येस अभिवादन. समीर गायकवाड.